नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे कल्पनाने घरातली सगळी जबाबदारी सायलीवर टाकलेली असते, त्यामुळे सायली खूप खुश होते आणि इकडे मात्र कल्पनाला ती मिठी मारते. परंतु आता तिथे उभी असलेल्या प्रियाला प्रचंड राग येतो. ही एवढी का खुश झाली आहे? हे सगळं मी लाडकवण्यासाठी करते आहे, पण उलट हे माझ्या विरुद्धच झालं आहे. तेव्हा आता लगेचच कल्पना तिला दूर लोटते आणि त्यानंतर सायली सांगते की मी हे सगळी कामं मनापासून करेल. त्यानंतर ती प्रियाचेही आभार मानते, तर ती म्हणते माझे कशाला, तर पुढे ती म्हणू लागते कारण मला माहिती आहे ही कल्पना आईंच्या डोक्यातली नाहीये, तूच त्यांच्या डोक्यात भरलं आहे. आणि हे मात्र आता कल्पनाच्याही लक्षात येतं, त्यामुळे ती तिचेही आभार मानू लागते. दुसरीकडे मात्र आता प्रियाला अजूनच राग येतो, सगळं काही माझ्या अंगाशीच येत आहे. इकडे मात्र रविराजला सगळे सत्य कळतं की तन्वीने अश्विनशी लग्न केलं आहे, त्यामुळे त्याचा प्रचंड राग अनावर होतं आणि माझ्या मर्जीविरुद्ध मला न सांगता तुम्ही हे तिघांनी केलं. तेव्हा मात्र आता त्याच्या लक्षात येतं की हे प्रतिमाच्या संमतीने झालं आहे, त्यामुळे आता तो अजूनच चिडतो आणि प्रतिमाला सुद्धा खूप बोलतो. तेव्हा मात्र प्रतिमा म्हणते, अहो तन्वीने हट्टाने हे लग्न केलं आणि पूर्ण आईंनी मला गळ घातली होती, त्यामुळे माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. तेव्हा मात्र आता तो रागातच सुभेदारांच्या घरी मी जाब विचारायला जाणार असं मात्र तो म्हणत तिथून रागातच निघतो. इकडे मात्र आता प्रतिमा त्याला अडवण्याचा प्रयत्न करते, पण त्याचा काही उपयोग होत नाही आणि त्यानंतर प्रतिमा मात्र आता सायलीला फोन लावते. इकडे मात्र विमलही खूप खुश असते की आजपासून सायली किचनमध्ये असणार. तेव्हा मात्र सायली एकटीच काम करत नाही, घरातली सून म्हणून प्रियाला सुद्धा ती हाताशी घेते आणि तिला सुद्धा कामं सांगू लागते. एवढ्यात मात्र प्रतिमा सायलीला सांगते की यांना सगळं कळलं आहे आणि ज्याची भीती होती तेच घडलं आहे, हे येत आहे तिकडे. तर हे ऐकून मात्र आता सायलीला फार टेन्शन येतं आणि आता ती पूर्ण आजीला घरातनं बाहेर जाण्यासाठी युक्ती लढवत असते. त्यांना सांगत असते मंदिरामध्ये खूप चांगल्या तुपाचा शिरा वगैरे बनवणार आहे आणि पुण्यावरून आचारी बोलवलेला आहे, तर मी तुमच्यासाठी गाडी काढायला सांगते. तर तेव्हा पूर्ण आजी उठून जाणार इतक्यातच खालनं जोरात आवाज येतो, अन्नपूर्णा सुभेदार खाली या. आणि हे ऐकून मात्र आता पूर्ण आजी डचकून म्हणते की हा आवाज आणि एवढाच तर मी आजपर्यंत कधी तुझ्या तोंडून ऐकला नाही. तेव्हा मात्र आता लगेचच तो जाब विचारतो आणि पुढे मात्र कोणालाही मध्ये बोलू देत नाही आणि वाटेल तसे आता आरोप करू लागतो. इतक्यात प्रिया त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, तर मात्र तो म्हणतो तू तर काही बोलूच नको, बाप म्हणून मात्र तू काही मला ठेवलेलंच नाही. आणि इकडे मात्र आता ती म्हणते की तुमची परवानगी नव्हती, पण मला माहिती होतं की म्हणून मी परवानगी घेण्यासाठी आईला सांगितलं आणि आईने परवानगी दिली. तर मात्र रविराज अजून चिडतो आणि तो म्हणतो ती तर सगळ्यात मूर्ख निघाली. आणि त्यानंतर मात्र आता लगेचच तिथे अश्विन येतो आणि अश्विनसुद्धा आता त्यांना समजवण्याचा प्रयत्न करणार. इतक्यातच लगेच रविराज त्याची कॉलर पकडतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीशी लग्न करण्याची. आणि त्यानंतर मात्र आता त्या दोघांना प्रतिमा आणि सायली वेगळं करतात. त्यानंतर पुन्हा एकदा रविराज अन्नपूर्णाकडे जातो आणि तिला चिडून बोलतो. तेव्हा मात्र आता प्रिया त्याला समजवण्याचा प्रयत्न करते तर सायली म्हणू लागते, रविराज काका तुम्हाला तर माहिती आहे ना, या घरामध्ये तुमची मुलगी सुखी राहील हो, तिला या घरामध्ये सून नाही मुलगी म्हणून सांभाळतील आणि राहील. तर तेव्हा मात्र आता लगेचच कल्पना अजूनच चिडून सायलीवर म्हणते, हे सगळं भाऊजींना माहिती आहे, तू सांगायची गरज नाही. त्यामुळे कल्पनाला आतासुद्धा सायलीचा काही काडीमात्र कौतुक नसतं, उलट ती तिलाच दोष देत असते. इकडे मात्र आता रविराज म्हणतो, मला बाकी काही घेणं देणं नाही आणि आता यांना असं वाटत असेल मी पोकळ धमक्या देतो, पण मी आता काय पाऊल उचलेल ना यांनी हे बघावं. आणि प्रियाला मात्र तो ठणकावून सांगतो, आजपासून तुझा बाप तुझ्यासाठी मेला. आणि त्यानंतर मात्र तो रागातच तिथनं बाहेर पडतो. इकडे मात्र आता पूर्ण आजीला हा धक्का सहन होत नाही, त्यामुळे ती कोसळते. दुसरीकडे सायली मात्र त्या दोघांच्या मागोमाग येते आणि रविराज काका थांबा, ऐकून घ्या एकदा आणि बाहेर जाऊ नका, असं आत येऊन पूर्ण आजीशी बोलून घ्या, असंच जाऊ नका असं म्हणून सारखं सारखं सांगत असते. परंतु रविराज काही ऐकून घेत नाही आणि आपली गाडी सुरू करतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सायलीला बाहेर पडायचं असतं, त्यामुळे आता ती प्रियाला सांगू लागते की कोशिंबीरमध्ये साखर घाल. तर ती म्हणते, तू एवढं केलं आहे तर साखर पण तूच घाल. तर सायली म्हणते, अगं काही गोष्टी आयत्या वेळी करायच्या असतात आणि असं म्हणून आता ती ठीक आहे म्हणते आणि सायली मात्र तिच्यासमोर रूममध्ये निघून जाते. इतक्यात मात्र आता तिला फोन येऊ लागतो आणि महिपतचा फोन असतो म्हणून ती बाहेर जाऊन बोलू लागते. त्याचा फायदा घेऊन सायली मात्र तिथून पळ काढते आणि हे मात्र प्रिया बघते आणि ही कुठं गायब झाली, मला आत्ता हिने चकमा दिला पण नक्कीच हिचा पाठलाग करायला हवा, ही नक्कीच काहीतरी शोधायला गेली. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.